पोलादपूर महाबळेश्वर मार्गावर टाकला घातक रासायनिक कचरा खांबेश्वर वाडीतील बोरिंगचं पाणी झाले प्रदूषित पोलादपूर महाबळेश्वर मार्गावरील घाटात औद्योगिक वसाहतीतील घातक रासायनिक घन कचरा टाकण्यात आलाय कापडे पायटा कुंभळवणे आणि वाकनगाव हद्दीत हा प्रदूषणकारी कचरा टाकण्यात आला असून याचा परिणाम घाट रस्त्याच्या उतारावर असलेल्या खांबेश्वर वाडीला बसलाय खांबेश्वर वाडीतील बोरिंगचं पाणी यामुळ प्रदूषित झालंय बोरिंगना गढद्द लाल रंगाचं पाणी येत असून हे पाणी रसायन मिश्रित असून पिण्यास अयोग्य असल्याचा रिपोर्ट आहे औद्योगिक वसाहतीतील कारखानदारांनी स्वतःचा आर्थिक फायद्यासाठी केलेल्या या कामामुळे निसर्गसंपन्न अशा महाबळेश्वर घाटात प्रदूषण झालंय प्रशासनाने याचा शोध घेऊन दोषींवर कारवाई करावी अशी मागणी केली आहे पाणी आमच्याकडे गेले 40 वर्षे पाणी चांगले होतं पण आता 1 महिना झाला हे केमिकलयुक्त पाणी येते आहे त्याचा रिपोर्ट आताच आमच्या ग्रामपंचायतीने काढला त्या रिपोर्टमध्ये सगळं केमिकलयुक्त पाणी येत आहे आणि ते केमिकल कापड्यामध्ये कोणीतरी डम्पिंग करून टाकलं होतं सीमधून आणलं होतं कापड्यामध्ये झालं त्याच्यात नेक्स्ट दुसऱ्या दिवशी आमच्या इकडे कमीत कमी दहा बारा बोलिंगना लालसर रंगाचं पाणी येतं आहे त्या रिपोर्ट केल्या केल्यामुळं तो त्याचा रिपोर्ट केला आम्ही आणि तो रिपोर्ट केल्यामुळं तो केमिकलयुक्त पाणी आहे आणि ते पाणी वापरण्यास त्यांनी सक्त मनाई केलेली आहे पाणी जर ह्याच्या अगोदर माहिती नसताना वापरलं त्या अंगावर लोकांच्या पुरे यायला लागले खास सुटायला लागली आणि घरावामध्ये प्रत्येकाच्या घरात बोरिंग असतानासुद्धा आता त्यांची पाण्याची एवढी हेल्प आठ होते की आम्हाला दुसऱ्याकडून भीक मागून पाणी आणण्याची वेळ आलेली आहे